मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपलं विकासनामा लाईव्ह आणि एस पी लाईव्ह मराठीमध्ये. आज आपण माजलगाव येथील माननीय आमदार प्रकाश सोळंके यांच्या निवासस्थानी आहोत. याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य निवडणुकाची अ, या या ठिकाणी जाहीर झाल्यात आणि नगर परिषद आणि पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आज याच ठिकाणी अ, माननीय प्रकाश सोळंके यांच्या वतीने पूर्ण मतदारसंघामध्ये बैठका घेऊन अर्ज मागवण्यात आले होते. त्याच अनुषंगाने प्रत्येक तालुक्याचे मुख्य प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत आणि आज आपल्यासोबत आहेत किल्ले धारूर तालुक्यातील आदर्श गावचे सरपंच अमोलजी जगताप तथा त्याच तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे. अ, या ठिकाणी अ, कशा प्रकारे पुढील निवडणुका होणार आहेत आणि आपण एक जसं गाव मॉडेल केलं त्याचप्रमाणे आपल्या अ, धारूर तालुक्यामध्ये माननीय प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून अनेक उप अ, योजना राबवण्यात आल्या. त्यामध्ये जलजीवन असतील किंवा धारूर नगर परिषद पाणी पुरवठा योजना असेल, याकडे कसं पाहिलं आणि आपल्याला या योजना राबवल्यामुळे आणि पुढील कुठल्या अनुष अ, आपण विजन घेऊन निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहात आणि कशा प्रकारे आपल्याला अ, प्रतिसाद मिळेल?
मागील आठवड्यामध्ये धारूर शहरामध्ये पूर्ण धारूर पर नगर परिषदेची निवडणूक आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाच्या अनुषंगानं जे कार्यकर्ता मेळावा आम्ही घेतला होता, त्यामध्ये माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब, जिल्हा अध्यक्ष राजेश्वरजी आबा चव्हाण, मान्य जयसिंग भैया सोळंके, रमेश आडसकर व राजाभाऊ मुंडे अशा ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी मेळावा संपन्न झाला आणि त्यामध्ये अनेक इच्छुकांनी इच्छा व्यक्त केल्या. त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष व दादांनी अशा सूचना दिल्या होत्या की जे नगर परिषद व जिल्हा परिषद पंचायत समितींना इच्छुक आहेत त्यांचे फॉर्म भरून घ्या आणि नगर परिषदेची जवळपास फॉर्म भरण्याची त्या ठिकाणी पूर्ण होत आली प्रक्रिया. आणि आता धारूर नगर परिषदचं पक्ष आणि नेते यांच्या माध्यमातून एक चाचपणी चालू आहे. अनेक इच्छुक आहेत, परंतु कोण निवडून येऊ शकतो, चांगल्या मोठ्या मध्यतेनं कसा आपला उमेदवार निवडून येईल यासाठी सध्या चाचपणी चालू आहे.
अ, किल्ले धारूर अ, शहरामध्ये जे काही इच्छुक उमेदवार आहेत यापैकी आपल्याला कोण सक्षम उमेदवार वाटतो आणि अ, जे काही उमेदवार आहेत त्यांना कुठला अनुभव आहे, त्यांनी या अगोदर अ, त्या त्या ठिकाणी नगर परिषदेवर लढवलेले आहेत का, त्यांचे क- कुठले काम आहेत आणि कोण असेल सक्षम उमेदवार त्या ठिकाणी अ, निवडणूक लढवण्यासाठी?
ज्यांनी आमच्याकडे ज एक पक्ष म्हणून पक्षाकडे पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच इच्छा व्यक्त केलेली असते, त्यामुळे कोणी सक्षम किंवा असक्षम म्हणण्याचं या ठिकाणी आम्ही म्हणू शकत नाहीत, परंतु नेते ते नक्कीच ठरवतील आणि सक्षम उमेदवार जो आहे त्यालाच नक्कीच त्या ठिकाणी उमेदवार देऊन पक्षाचा कसा नगराध्यक्ष होईल, नगर परिषद धारूर ही पक्षाच्या ताब्यात येईल आणि नगर परिषदचा विकास कसा मोठ्या प्रमाणात करता येईल यावर नक्की काम होईल.
तुम्ही राष्ट्रवादी अ, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काय उपाययोजना करत आहात?
जनतेच्या प्रश्नाची अगोदर तर प्राधान्यक्रमाने या ठिकाणी यादी केली पाहिजे. कोणते प्रश्न मागल्या पंधरा वर्षापासून प्रलंबिल प्रलंबित आहेत त्यावर विचार केला पाहिजे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाणी पुरवठा. पिण्याचं पाणी, सांडपाणी या ठिकाणी कसं नगर परिषदेच्या लोकांना चांगल्या प्रकारे सहज उपलब्ध होईल यावर आमच्या सत्ता आल्यानंतर आम्ही काम कर
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धारूर तालुका अध्यक्ष आहेत आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कुठल्या उपाययोजना करत आहात?
प्रश्न तर अनेक आहेत. मागल्या पंधरा वर्षापासून तिथं ज्यांची सत्ता होती त्यांनी नागरिकांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं आमची सत्ता यावेळेस नक्कीच येईल आणि यावेळेस आम्ही प्राधान्यक्रमानं या ठिकाणी पाण्याचा प्रश्न अगोदर सोडवू. स्वच्छता, स्वच्छ आणि पिण्याच लायक पाणी कसं नागरिकांना भेटल, सांडपाणी कसं भेटल आणि ते सहज कसं उपलब्ध होईल यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी अस्वच्छ झालेलं धारूर शहर स्वच्छ कसं करता येईल, स्वच्छता हे आरोग्याचं गमक आहे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोठ्या प्रमाणात करणं आवश्यक आहे. स्वच्छतेकडे मोठ्या प्रमाणात लक्ष देऊ आणि प्रत्येक नागरिकाचं कोणत्या आवश्यक बाबी आहेत, प्रत्येक नागरिकाच्या कोणत्या त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करता येतील, ते बालक असतील, वयोवृद्ध असतील, महिला असतील, या प्रत्येकाच्या प्रश्नावर काम करण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल.
ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस या ठिकाणी उमेदवारी मिळते, निवडणूक लढवली जाते, मात्र त्या त्या ठिकाणी फक्त प्रतिष्ठेसाठी या ठिकाणी नंतर फिरतात, खुर्ची मिळ मिळते. मात्र आपण एक जबाबदारी म्हणून गावचं आव्हान स्वीकारलं आणि गावामध्ये मोठा बदल झाला. महाराष्ट्रामध्ये आपल्या गावचं नाव लौकिक झालं आणि आदर्श गाव म्हणून आपली आवरगाव ग्रामपंचायत आहे. त्याचप्रमाणे किल्ले धारूर तालुक्यामध्ये जलजीवन योजना राबवण्यात आल्या, मात्र अनेक गावचा आजही पाणी पुरवठा खंडित आहे. अनेक गावांना डोक्यावर पाणी व्हावं लागतं. या ठिकाणी कशा प्रकारे आपण त्यांना संबंधितांना आव्हान कराल की त्यामध्ये आपल्या पक्षाचे अनेक कार्यकर्ते आहेत, याचा परिणाम देखील आपल्या या पुढील जिल्हा परिषद पंचायत समितीवर होऊ शकतो, याबद्दल काय सांगाल?
जलजीवन मिशन सारखी एक खूप चांगली योजना केंद्र सरकार व राज्य सरकार काही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर राबवली जात आहे. जलजीवन मिशन म्हणजे हर घर नल आणि पाणी या ठिकाणी उपलब्ध करून देणं हे त्या ठिकाणी कर्तव्य आहे. परंतु जर कोणी राहिले असतील ज्यांनी की त्या ठिकाणी ती योजना पूर्ण केली नाही, त्यांना मी आवाहन करू इच्छितो की बीड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम मी आवरगाव या ठिकाणी जलजीवन मिशनचं काम पूर्णत्वास नेलं व आज मागल्या दोन वर्षापासून आवरगावला जलजीवन मिशनच्या माध्यमातून रोज पाणी चालू आहे. त्या ठिकाणी आरोचं पाणी वेगळं नागरिकांसाठी पिण्यासाठी उपलब्ध आहे आणि गरम पाणी आंघोळीसाठी असं तीन प्रकारचं पाणी देणारी ग्रामपंचायत माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या व जयसिंगभैया सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विकसित केली आहे आणि त्यालाच आदर्श धरून अनेक ग्रामपंचायत सध्या कामाला लागलेल्या आहेत, नाही म्हणता येणार नाही या ठिकाणी. तरी पण जे सरपंच असतील, पक्षाचे असतील, इतर असतील, त्यांना सर्वांनाच मी आवाहन करतो की सर्वप्रथम अगोदर पिण्याचं पाणी व सांडपाणी याच्याकडे लक्ष द्या व या योजना पूर्ण करून या ठिकाणी गाव सुखी करा.
या ठिकाणी किल्ले धारूरचे तालुका अध्यक्ष अमोल जगताप आपल्या सोबत होते. त्याच ठिकाणी माननीय आमदार प्रकाश सोळंके यांच्या निवासस्थानी या ठिकाणी अनेक मुख्य कार्यकर्ते आज या ठिकाणी येत आहेत आणि प्रकाशाची भेट घेऊन संबंधित जे काही अ, न किल्ले धारूर नगर परिषद असेल किंवा वडवणी असेल, माजलगाव असेल, या ठिकाणचे अ, पुढील काही दिवसामध्ये उमेदवार जाहीर होणार आहेत. गौरव धनबडे, विकासनामा लाईव्ह, एस पी मराठी, माजलगाव, बीड.